नमस्कार मित्रांनो, Marathi Informer या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी रोहित गोरे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो, हा व्हिडिओ आपण एका खास मुद्द्यावर बनवतोय. आपल्या गावची तसेच आपल्या शेजारील गावची संपूर्ण मतदार यादी कशी डाउनलोड करायची याबाबतची संपूर्ण सविस्तर माहिती घेणार आहोत. मित्रांनो, आपण आपल्या मोबाईलवरून फक्त पाच मिनिटांमध्ये आपल्या गावची संपूर्ण मतदार यादी डाउनलोड करू शकतो. त्याचबरोबर आपल्याला हवे असल्यास आपल्या गावच्या शेजारील किंवा संपूर्ण तालुक्याची सुद्धा मतदार यादी आपण ऑनलाईन फक्त पाच मिनिटांमध्ये आपल्या मोबाईलवरून डाउनलोड करू शकतो. तर या व्हिडिओमध्ये आपण आपल्याला हवे असलेली ही मतदार यादी कशी डाउनलोड करायची, कोणत्या वेबसाईटवरून करायची आणि त्याच्या स्टेप्स नेमक्या काय आहेत याबाबतची संपूर्ण सविस्तर माहिती घेणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला या संदर्भातली सर्व सविस्तर माहिती मिळून जाईल. तर सुरू करू आपण आपल्या व्हिडिओला.
तत्पूर्वी तुम्ही अजूनही आपल्या Marathi Informer या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा आणि साईडला येणाऱ्या बेल आयकॉनवर प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, कारण इथून पुढे जेव्हा असेच माहितीपूर्ण आणि नवनवीन व्हिडिओ आम्ही अपलोड करू तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील.
मित्रांनो, मोबाईलमधून सर्वप्रथम आपल्याला ब्राउझर ओपन करायचा आहे. ब्राउझर ओपन केल्यानंतर आपल्याला तिथे टाईप करायचं आहे वोटर्स लिस्ट. voter list असं टाईप करा आणि सर्च करा. हे सर्च केल्यानंतर आपल्यासमोर पहिलीच लिंक आलेली दिसेल, इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया. मी ते हायलाईट करत आहे. H T T P voters dot E C I dot G O V dot इनची electoral रोलची अशी लिंक आलेली दिसेल. या इलेक्ट्रल रोल याच लिंकवर आपल्याला क्लिक करायचं आहे. या लिंकची या वेबसाईटची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा दिलेली आहे. तुम्ही डायरेक्ट त्याच्यावर क्लिक जरी केलं तरी तुमच्यासमोर ही वेबसाईट आलेली दिसेल. ही वेबसाईट आल्यानंतर आपल्याला मतदार यादी डाउनलोड करण्यासाठीचं हे पेज या वेबसाईटचं ओपन झालेलं दिसेल. आता सर्वप्रथम स्टेट या रकान्यामध्ये आपल्याला इथून दिलेल्या यादीमधून आपल्याला आपलं स्टेट निवडायचं आहे. स्टेट निवडल्यानंतर त्याच्याच खाली डिस्ट्रिक्ट नावाचा रकाना आहे, ह्याच्यावर क्लिक करा आणि ह्याच्यातून आपल्याला आपला जिल्हा निवडायचा आहे. जिल्हा निवडल्यानंतर त्याच्याच खाली असेंब्ली कॉन्स्टिट्यूट म्हणजे तुमचा मतदारसंघ कोणता आहे तो बघायचा आहे आणि त्यातून आपल्याला आपला मतदारसंघ निवडायचा आहे. आता मतदारसंघ निवडल्यानंतर त्याच्याच खाली लँग्वेज आहे, त्याच्यावर क्लिक करा आणि इंग्लिश मराठी असे दोन ऑप्शन आहेत, त्यापैकी तुम्हाला जी लँग्वेज हवी आहे ती लँग्वेज आपल्याला निवडायची आहे. लँग्वेज निवडल्यानंतर त्याच्याच खाली एक कॅप्चा कोड दिसतोय आणि कॅप्चा कोड फक्त आपल्याला व्यवस्थित टाकायचा आहे. पण कॅप्चा कोड टाकण्याआधीच बघा की आपण ज्या ज्या फील्ड्स इथे निवडलेल्या आहेत त्या त्या फील्ड्सनुसार खाली मतदार याद्या गावानिहाय इथे आलेल्या आहेत. तर सर्वप्रथम आपल्याला काय करायचं आहे की हे इथे दिलेला कॅप्चा कोड जो आहे तो कॅप्चा कोड या रकान्यामध्ये व्यवस्थित बघून टाकायचा आहे. कॅप्चा कोड टाकून झाल्यानंतर जो आपण मतदारसंघ निवडला आहे त्याच्या अंतर्गत जेवढी काही गावे आहेत ते सर्व गावे आपल्याला इथे समोर दिसत आहेत. त्यापैकी बघा ड्राफ्ट रोल, फायनल रोल आणि जनरल इलेक्शन रोल असे तीन प्रकारच्या याद्या आपल्याला इथे दिसत आहेत. तर आपण फायनल रोल दोन हजार चोवीस ही आपण डाउनलोड करणार आहोत. तर मतदारसंघातील आपलं गाव फक्त बघायचं आहे. पहिल्या यादीत जर गाव नसेल तर फक्त इथे सिम्बॉल दिला आहे, याच्यावर क्लिक करा, दुसऱ्या पेजवरची गावे आपल्याला दिसून येतील. तर याच पद्धतीने यादीतील फक्त गाव आपल्याला पाहायचं आहे आणि जे गाव आपलं आहे त्याच्यासमोरील डाउनलोडच्या बटनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. डाउनलोडच्या बटनवर क्लिक केल्यानंतर काही वेळात आपल्यासमोर यादी डाउनलोड झालेली दिसेल आणि ती यादी ओपन केल्यानंतर ही आपल्या गावची फायनल मतदार यादी जी आहे, जी सर्व नावे आहेत ती आपल्यासमोर इथे ओपन झालेली दिसेल. तर अशा पद्धतीने आपण आपल्या गावची संपूर्ण मतदार यादी, त्याचबरोबर आपल्या शेजारची संपूर्ण मतदार यादी डाउनलोड करू शकतो. हा व्हिडिओ आणि या व्हिडिओमध्ये माहि-, घेतलेली माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ आणि व्हिडिओमध्ये घेतलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. आणि अजूनही तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा. म्हणजेच इथून पुढे जेव्हा असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड होतील तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील व दररोज तुम्हाला नवनवीन माहिती फ्रीमध्ये पाहायला मिळत राहील. धन्यवाद.